विजय फायनान्सच्या 26व्या वर्धापन दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही रक्तदान शिबिराचे आयोजन रेवणसिद्धेश्वर मंगल कार्यालय, भवानीपेठ येथे करण्यात आले होते आणि महिला रक्तदात्यांसाठी स्वतंत्र कक्षाची व्यवस्था करण्यात आली होती. यावेळी तब्बल 401 रक्तदात्यांनी रक्तदान केले. दरम्यान विजय फायनान्सचे संचालक गणेश चौटे यांनी AR न्यूजशी बोलताना रक्तदानाचे महत्त्व सांगितले.
आज 7 ऑगस्ट रोजी आम्ही विजय फायनान्सच्या 26वा वर्धापन दिवस साजरा करत आहोत आणि 26वा वर्धापन दिवस साजरा करीत असताना एक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून आम्ही रक्तदान शिबिराचे सुद्धा आयोजन केलेलं आहे आणि या रक्तदान शिबिराच्या आयोजनामध्ये आम्हाला रक्तदात्यांचा सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. आणि आता सध्यासुद्धा एवढं आता सध्या येऊन पाऊस येऊन गेलेला आहे, तरीसुद्धा एवढ्या पावसामध्ये सुद्धा रक्तदात्यांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद देऊन लोक अक्षरशः वेटिंगला थांबलेले असून आम्ही त्या प्रत्येक रक्तदात्याला रक्तदानाचे फायदे हे समजावून सांगत आहोत. कारण रक्तदान आता बघा, आमच्या 26वा वर्धापन दिवस आम्ही साजरा करीत आहे. मग ह्या 26वा वर्धापन दिवस साजरे करत असताना रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यामागील हेतू एकच आहे की आम्ही हे सामाजिक कार्य म्हणून करत आहे. जसं आता रक्तदान शिबिर आम्ही आयोजन केलेलं आहे किंवा रक्तदाते हे रक्तदान करत आहेत, परंतु याचा फायदा हा तिसऱ्याच कुठल्या तरी अनोळखी व्यक्तीला होणार आहे. कारण हे रक्तदान जे आपण करतो हे बरेच मृत्यूशय्येवर जे नाही का लढत असतात, म्हणजे जे मृत्यूशी झुंज देत असतात, त्या व्यक्तीला ह्या रक्ताची खरं गरज असते. त्यामध्ये अपघातग्रस्त रुग्ण असतील किंवा कॅन्सरग्रस्त रुग्ण असतील किंवा प्रसूतीच्या वेळेस महिला जी आहे, ज्यांचा रक्तस्राव मोठ्या प्रमाणात होत असतं, त्या महिलेलासुद्धा या रक्ताचं भरपूर गरज असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज आपण सायन्सच्या जगामध्ये वावरत आहोत. सायन्स म्हणजे विज्ञानामध्ये, या विज्ञानाने इतके मोठे मोठे आविष्कार केलेले आहेत की आज आपण हवेमध्ये विमानाच्या माध्यमातून उडतो आणि एखाद्याचं जर हृदय खराब झालं तर हृदयसुद्धा आपण दुसऱ्याचं हृदय बसवू शकतो त्या शरीराला आणि त्याला आपण परत जीवदान देऊ शकतो. तशाचप्रमाणे किडनीची सुद्धा तर आहे, परंतु एवढं विज्ञानाने विकास करूनसुद्धा एका गोष्टीमध्ये विज्ञान मागं पडलेलं आहे आणि ते म्हणजे रक्त तयार करू शकलेलं नाही अजूनसुद्धा. तर त्या रक्ताची एका व्यक्तीला लागणाऱ्या रक्ताची गरज ही दुसरी व्यक्ती रक्तदाता म्हणूनच पूर्ण करू शकतो. याची जाण आम्हाला तर आहेच, परंतु आमच्या शिबिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक रक्तदात्यालासुद्धा आम्ही याची जाणीव करून देतो आणि जनजागृती करतो, जेणेकरून कुठेही रक्तदान शिबिर जर असेल तर 3 महिन्याला एकदा का विना प्रत्येक रक्तदात्याने हे रक्तदान करायलाच पाहिजे. एकच चांगला हे उद्देश ठेवून आम्ही रक्तदान शिबिराचं दरवर्षी आयोजन करत असतो आणि त्याला लोकांचा सुद्धा भरपूर प्रतिसाद मिळत असतो. धन्यवाद.